नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर 16 तारखेला म्हणजे 16 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी आहे. तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची याबद्दलची मी माहिती तुमच्यासोबत आज घेऊन आली आहे आणि व्हिडिओ पण पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी आज दाखवणार आहे. मांडणी कशी करायची, कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची, कृष्णांची पूजा कशी करायची आणि त्यांचा अभिषेक कसा करायचा बाळकृष्णाचा, तर हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आपल्याला 15 तारखेला कृष्ण जन्माष्टमीची सगळी तयारी करून ठेवायची, कारण कृष्णाचा जन्म हा 15 तारखेला म्हणजे 15 तारखेला 12 वाजून 40 मिनिटांनी झाला होता. तर त्यामुळे आपल्याला रात्री 12च्या नंतरच कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची.
तर इथं बघा मी पूर्ण तयारी करून घेतली आहे आणि अगोदर सगळ्यांनी तयारी करून घ्यायची, म्हणजे नंतर ऐन वेळेला आपल्याला आठवतं की हे विसरलं ते विसरलं. पण पूजा करताना उठायचं नसतं आणि महत्त्वाचं संध्याकाळी 12 वाजता ही पूजा करायची आहे, कारण 15 ऑगस्ट दिवशी आपल्याला संध्याकाळी 12 वाजता ही पूजा साजरी करायची आहे आणि बाळकृष्णावर अभिषेक पण संध्याकाळीच करायचा आहे 12च्या नंतर आपल्याला. तर इथं बघा मी त्यासाठी लागणारं साहित्य इथं सगळं काही काढून घेतलं होतं. तर इथं मी चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर पाळणा वगैरे सजवून घेतला होता आणि त्यानंतर इथं प्लेटामध्ये तुळशीचे पानं आणि बाळकृष्णाचे वस्त्र, माळ, टोप असं काही काढून घेतलं होतं. आणि मग त्यानंतर इथं बघा मी एका प्लेटामध्ये फुलं घेतले होते आणि इथं मी झेंडूचे फूल, जास्वंदीचं, गणपती बाप्पांना दुर्वा आणि इथं मी तुपानं भरलेले निरंजन घेतले होते, कारण बाळकृष्णाला तुपाचाच दिवा लावतात. तर इथं मी दोन्ही निरंजनमध्ये तूप भरलं होतं आणि त्यानंतर इथं मी अगरबत्ती, तुमच्याकडे धूप असेल तर धूप पण घ्या. इथं माझ्याकडे धूप पण आहे, अगरबत्ती पण आहे, पण मी अगरबत्ती घेतली आणि एक पाण्यानं भरलेला पेला घेतला आणि त्यानंतर गणपती बाप्पांसाठी साखर घेतली. इथं त्यांना आसन बनवण्यासाठी गणपती बाप्पांना साधे तांदूळ पण घेतले आणि त्यानंतर अक्षदा पण घेतल्या होत्या आणि हळदी कुंकू घेतलं होतं. त्यानंतर प्रसादासाठी केळी घेतली होती आणि पंचामृत पण घेतलं होतं. पंचामृतानं आपल्याला बाळकृष्णांचा अभिषेक करायचा असतो, त्यामुळे पंचामृत पण बनवून घ्यायचं. आणि त्यानंतर इथं नैवेद्याचं पण ताट भरून ठेवलं होतं. तर इथं मी 4 शेप होते माझ्याकडे, 4 शेप घेतले आणि त्यानंतर इथं मी सुंठवडा पण बनवून घेतला आहे. तर हा सुंठवडा तुम्ही ड्रायफ्रूट्सनं बनवायचा. तर इथं मी खारीक, खोबर, बदाम आणि काजू आणि साखर, वेलची आणि थोडंसं सुंठ टाकून त्याला तुपामध्ये थोडं हलकं म्हणजे कलर येऊपर्यंत परतून मग त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर इथं मी लोणी घेतले, जे की बाळकृष्णांना खूप प्रिय आहे ते. तर एका वाटीमध्ये मी लोणी घेतले आणि एका वाटीमध्ये दूध, एका वाटीमध्ये दही, कारण दूध, दही, लोणी हे बाळकृष्णाला खूप म्हणजे खूप आवडतं. आणि त्यानंतर पोहे पण मी दुधामध्ये भिजवून घेतलेत आणि पोहे नसलं तर मग हा नैवेद्य अपूर्ण असतो, त्यामुळे पोहे हा नक्की तुम्ही पोह्याचा हा नैवेद्य नक्की तुम्ही बाळकृष्णाला दाखवा, कारण पोहे असल्याशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. आणि तुळशीचे पान पण लागतात आपल्याला.
तर इथं बघा, मग त्यानंतर इथं मी पहिल्यांदा सुरुवात करायच्या अगोदर इथं दोन्ही पण निरंजन लावून घेतले. तुम्ही पण अगोदर दिवास लावून घ्यायचं आणि त्यानंतर एका प्लेटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घेऊन मग अभिषेकाला सुरुवात केली. तर इथं अभिषेक करते वेळेस आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती एकदम स्वच्छ असं करून घ्यायची. त्यानंतर एका प्लेटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आणि त्यानंतर थोडासा अगोदर पाण्यानं अभिषेक करून घेऊन मग त्यानंतर आपल्याला पंचामृतानं अभिषेक करायचा असतो. तर अभिषेक करते वेळेस आपल्याला पहिल्यांदा पुरुष सुक्तम म्हणायचं असतं. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक वेळेस म्हणा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी 16 वेळेस म्हणा आणि ज्यांना शक्य नसेल अशांनी पुरुष सुक्तम एक वेळेस म्हणा. तर ज्यांना होत असेल त्यांनी 16 वेळेस म्हणलं तरी चालतं. आणि त्यानंतर मग आपल्याला श्री सुक्तम पण म्हणायचं असतं. तर अभिषेक करते वेळेस हे जर तुम्हाला म्हणणं झालं नाही पुरुष सुक्तम आणि स्त्री सुक्तम, तर त्याच्याऐवजी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करत पण अभिषेक केला तरी पण खूप म्हणजे चांगलंच आहे आणि ते पण चालतं. जरी तुम्हाला म्हणजे पुरुषसुक्तम स्त्रीसुक्तम जर पठण करायचं वेळ नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून अभिषेक करायचा. तर इथं बघा, मी व्यवस्थित असा अभिषेक करून घेतल्यानंतर मूर्ती स्वच्छ करून घेतली. आपल्याला जो देवाचा म्हणजे कपडा असतो त्या कपड्यानंच मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर त्यांना मी इथं वस्त्र घातले. आणि मग हा ड्रेस माझ्याकडं बाळकृष्णाचा आहे, त्यामुळं इथं मी वस्त्र घातले. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर एखादं तुम्ही वस्त्र घ्या आणि मग घाला. तर इथं बघा, मग पहिल्यांदा मी आपला जो चौरंग आहे चौरंगावर गणपती बाप्पाची अगोदर पूजा करून घ्यायची असते. तर इथं मी पहिल्यांदा तांदूळ घेतले आणि तांदळावर हळदी कुंकू अर्पण करून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आणि मग गणपती बाप्पांना पण हळद कुंकू अष्टगंध अक्षता अशा वाहिल्या. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना जी दुर्वा घेतली होती मी ते दुर्वा पण ठेवली गणपती बाप्पांच्या साईडला. कारण काय असते माहिती आहे का, कुठली पण पूजा करताना अगोदर गणपती बाप्पाचीच पूजा करतात, कारण प्रथम देवता म्हणलं तर गणपती बाप्पाच असतो. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय कुठलीच पूजा करायची नसते. तर इथं बघा, त्यामुळे मी इथं पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करून घेते. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नाही अशांनी इथं सुपारी स्वरूपात पण गणपती बाप्पाची स्थापना करू शकता तुम्ही. आणि इथं तुम्ही तांदळावर गणपती म्हणून सुपारीची जरी पूजा केली तरी पण चालतं. तर असं तर म्हणजे सहसा तर कोणाच्या घरामध्ये नाही, कारण गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच. तर इथं बघा, मी त्यानंतर पूजा वगैरे करून घेतल्यानंतर गणपती बाप्पाची त्यांना साखरेचा नैवेद्य ठेवला. तुमच्याकडे गूळ खोबरं असेल तर तुम्ही गूळ खोबराचा पण नैवेद्य ठेवा. तर इथं बघा, जे बाळकृष्णाला मी वस्त्र घातले होते त्यानंतर त्यांना व्यवस्थित असं इथं मी पाळण्यामध्ये ठेवले आणि मग त्यांची पूजा तिथं पाळण्यामध्ये करायची.
तर व्यवस्थित असं पाळण्यामध्ये ठेवायचं. आणि पाळणा पण मी खूप सजवून मोरपंखाना वगैरे घेतला होता, माझ्याकडे हे मोरपीस होते. तर इथं मी त्यांना व्यवस्थित असं त्या पाळण्याला चिटकावून ठेवलं होतं मोरपिसाला. आणि इथं बघा मग मी त्यानंतर इथं एक छोटीशी माळ आहे माझ्याकडे, ती मी बाळकृष्णाला घालून मग त्यांना अष्टगंध लावला. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला ही सगळी सेवा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नसेल तर तुम्हाला जे कृष्णाचे म्हणजे बाळकृष्णाचे गाणे किंवा पाळणे येत असेल तर तुम्ही ते पाळणे म्हणत जरी ही सेवा केली तरी चालतं. तर इथं बघा मी अष्टगंध लावून घेतला आणि त्यानंतर आपल्याला अक्षदा वाहून घ्यायच्यात बाळकृष्णाच्या मूर्तीवर आणि मग त्यांना फुल अर्पण करायचे. आणि मग बाळकृष्णांना पुन्हा गोमातेला फुलं हे अर्पण केल्यानंतर आणखीन बाळकृष्णांना जी आपल्याला तुळशीच्या पानाची गरज आहे तर ते तुळशीचे पानं पण अर्पण करायचे असतात. कारण भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाचा अवतार जो आहे तो भगवान विष्णूचा आठवा अवतार आहे. त्यामुळे भगवान विष्णूला जसं तुळशीचे पानं अर्पण करायचे असतात तसंच बाळकृष्णाला पण तुळशीचे पानं अर्पण करायचे असतात, कारण त्यांना तुळशीचे पानं खूप प्रिय आहेत. तुळस ही खूप प्रिय असल्यामुळे त्यांना तुळशीचे पानं अर्पण करायचे असतात. तर इथं बघा मी व्यवस्थित असे फुलं सेट करून ठेवत होते. आणि मग त्यानंतर मला गोमातेची पण पूजा करायची होती. तुमच्याकडे असेल तर इथं म्हणजे गाय ठेवू शकता, नसेल तर मग बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरी चालते. इथं माझ्याकडे आहे गाय म्हणून मी ठेवली, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नाही ठेवली तरी पण चालतं. पण असं नाही, तुमच्याकडे चिनी मातीची जरी असली तरी पण चालतं. इथं माझ्याकडे पितळेची आहे म्हणून मी इथं पितळेचीच ठेवली. ज्यांच्याकडे चिनी मातीची किंवा असं जास्त साध्या मातीच्या पण असतात तर त्यापैकी पण तुम्ही एखादी गाय किंवा राधाकृष्णाची मूर्ती असेल तुमच्याकडे तर ते पण इथं तुम्ही ठेवू शकता. तर इथं मी व्यवस्थित अशी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग मला इथं म्हणजे पाळणे येत होते, <laughs> एक दोन पाळणे मी म्हणून घेतले बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून. म्हणजे त्यांना झुला, आपला जो हा पाळणा आहे तर हा पाळणा हलवायचा असतो. तर इथं मी तो पाळणा हलवत हलवत एक म्हणजे पाळणा म्हणून घेतला, जो की बाळकृष्णाचा म्हणजे जन्म झाल्यानंतर म्हणायचा असतो. तर असा तुम्ही ज्यांना येत नाही त्यांनी मग यूट्यूबला लावून जरी दिला तरी चालतो. आणि सगळ्यांनी घरातल्यांनी 12 वाजता उठून ही पूजा करायची असते. आणि इथं सुंठवड्याचा पण नैवेद्य बाळकृष्णाला दाखवायचा असतो. तर सुंठवडा पण तुम्हाला अगोदरच बनवून घ्यायचा, 12च्या अगोदर, नंतर बनवायचा नाही, कारण नंतर घाई होते म्हणून अगोदरच तुम्ही ही तयारी सगळी करून ठेवा. तर इथं बघा त्यानंतर पूजा झाल्यानंतर इथं मी जे निरंजन घेतले होते ते समोर ठेवून दिले बाळकृष्णाच्या समोर. आणि ही अशी झाली होती माझी फायनल पूजा. तर खूप छान आणि मस्त अशी पूजा झाली होती आणि एकदम साधी आणि सोपी ही पूजा आहे. तर तुम्ही आवर्जून रात्री करा, कारण आपल्याला जन्माष्टमी हे 16 तारखेला दिली आहे. पण जेव्हा आपण साजरी करायची असते तेव्हा मात्र आपल्याला 12च्या नंतरच करायची असते. मग त्यावेळेस आपल्याला जी जन्माष्टमीची जी तिथी आहे ती रात्री 11 वाजून 50 मिनिटाला सुरू होऊन 15 तारखेला ती 16 तारखेच्या रात्री संपणार आहे. त्यामुळे मग आपल्याला ही जी आहे ती जन्माष्टमी आपल्याला रात्री साजरी करायची असते. यामुळे मग मी इथं तुम्हाला ही पूजा दाखवत आहे. तर कशी झाली पूजा नक्की सांगा. तर इथं बघा, त्यानंतर आपल्याला अगरबत्ती किंवा धूप असेल तर धूप लावून घेऊन ओवाळून घ्यायचं. आणि हे सगळं करते वेळेस आपल्याला बाळकृष्णाचा जो मंत्र आहे तो मंत्र जपच करायचं सगळं काही नाही तर मग तुम्हाला बाळकृष्णाचे गाणे पाळणे येत असतील तर ते म्हणा इथं तुम्ही. तर इथं बघा, मी त्यानंतर मग तुळशीची जी मी अशी जुडी बनवून घेतली होती ती जुडी इथं ठेवली, कारण जागा पण कमी होती पाळण्यामध्ये. तर इथं मी ते फुल <laughs> सरकावून म्हणजे साईडला करून त्यावर इथं मी ठेवून दिले आणि व्यवस्थित असं इथं मी सगळी तुळशीचे पानं वगैरे ठेवून दिले. आणि मग त्यानंतर इथं मला पाळणे म्हणायचे होते म्हणून मी इथं पाळणे म्हणून घेतले. तर खूप हळूहळू म्हणजे पाळण्याला हलवायचं असतं, कारण हा पाळणा छोटा आहे, नाहीतर मग सगळं साईडला जे आहे ते सगळं म्हणजे ते स्टँड असतात ते थोडेसे हलके असतात, त्यामुळे ते सगळा पाळणा समोरच्या साईडने येईल. तर इथं मला तसंच झालं होतं, थोडं हळूहळू इथं हलवायचं आणि मग गाणे म्हणजे किंवा पाळणा वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर नैवेद्य दाखवताना प्रत्येक नैवेद्यावर तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं असतं. तर इथं मी प्रत्येक नैवेद्यावर एक एक तुळशीचं पान ठेवत होते आणि मग त्यानंतर आपल्याला इथं नैवेद्य बाळकृष्णाला दाखवायचा असतो. तर नैवेद्य दाखवताना अगोदर आपल्याला पाण्याने भरलेला चौकोन करायचा असतो आणि मग त्यानंतर त्यावर नैवेद्य ठेवायचा आणि मग आपल्याला बाळकृष्णाला हा नैवेद्य दाखवायचा. आणि हा नैवेद्य तुम्ही इथं रात्रभर पण ठेवू शकता आणि झाकून ठेवायचा हा नैवेद्य. आणि मग सकाळी सगळ्यांनी याला प्रसादाच्या स्वरूपात घ्यायचं, सगळ्या घरातल्यांनी ज्यांना म्हणजे जागे असतील सगळे ज्यांच्या घरचे, तर त्यांनी ह्या थोड्या वेळानं एक अर्धा एक तासानंतर पण प्रसाद म्हणून जरी घेतला तरी पण चालतं. नाहीतर मग सकाळी तुम्ही हा जो गोपाळकाला आहे तर या प्रसादापासून बनवायचं आणि सगळ्यांना प्रसादाच्या रूपानं हाच नैवेद्य द्यायचा सगळ्यांना. तर इथं बघा, माझी सकाळची पण पूजा खूप छान आणि सुंदर झाली होती. तर अशीच होती माझी आजची बाळकृष्णाची पण पूजा. तर सगळ्यांनी जन्माष्टमी रात्री 12लाच साजरी करा, 12च्या नंतरच साजरी करा. तर अशी होती माझी फायनल पूजा. तर कशी वाटली नक्की सांगा. साधी आणि सोपी आहे, काही अवघड नाही.
तर बघितलं मी पूजा कशी केली ती, तर त्याचप्रमाणे तुम्ही पण पूजा करा आणि 15 तारखेला जन्माष्टमी रात्री 12 वाजता साजरी करा सगळ्यांनी. आणि तुम्हाला सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमी अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.